Pusad येथील कुरेशी समाजाच्या आर्थिक व शैक्षणिक तसेच त्यांच्या कायदेशीर व्यवसायामध्ये येत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून त्यांना त्यांच्या कायदेशीर व्यवसाय करण्याकरिता लागणाऱ्या परवानगी संबंधितांना देण्यात येणाऱ्या आदेश करण्याबाबत निवेदन देण्यात आले. माजी आमदार मनोहर नाईक यांच्या काळात म्हणजेच 2014 पर्यंत विशेषतः व माजी मंत्री मनोहर नाईक यांनी असे शब्द दिले होते की पुसदच्या नगर परिषदमध्ये कुरेशी समाजासाठी लोहार लाईन येथे आरक्षित केलेल्या जागेवर स्लॉटर हाऊस व बीफ मार्केट बनवून देऊ व त्यांच्या कार्यकाळात त्यांची निविदा सुद्धा निघाली होती, परंतु कायदेशीर अडचण उद्भवल्याने ते काम तात्पुरतं थांबवण्यात आलं आहे. maharashtra व संरक्षण कायदा 1976 हा काही दुरुस्ती करून 2014 पासून लागू करण्यात आला. त्यामुळे पुसद येथे स्लॉटर हाऊस हे 2014 पासून बंद करण्यात आले व त्यामुळे नगर परिषद पुसद याने प्राणी संरक्षण कायदा कलम 6(1) नुसार ज्या प्राण्यांची कत्तल करण्याची परवानगी होती त्यासाठी सुद्धा नाहरकत प्रमाणपत्र देणे बंद केले. त्यामुळे ते प्रमाणपत्र न दिल्याने जिल्हा पशु चिकित्सक यांनी कायद्याने कत्तलीसाठी दिलेली परवानगी बाजूलाच ठेवून आमचे परवान्याचे नूतनीकरण करून दिले नाही व नवीन अटी व शर्तीप्रमाणे सुद्धा परवाने बनवून दिले नाही. त्यामुळे विशेषतः पुसद विधानसभा येथील कुरेशी खाटीक समाजाच्या वंशपरंपरागत सुरू असलेल्या कायदेशीर मांस विक्रीचा व्यवसाय बंद करण्यात आला. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पुसदच्या Qureshi Samaj हा रोज कमवून खाणारा समाज असून या समाजात शिक्षण खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे याशिवाय यांना इतरत्र कोणतेही जोडधंदा येत नाही, परंतु बहुतांश समाजातील व्यक्ती हे ह्याच धंद्यावर अवलंबून आहेत. याशिवाय त्यांना उत्पन्नाचा कोणताही स्रोत नाही. तरी आपण आपल्या स्तरावर समाजातील कायदेशीर खालील मागण्यांकडे विशेष लक्ष देऊन ते पूर्ण करण्याची संबंधित विभागांना आदेश पारित करावे अशी मागणी संबंधित निवेदनानुसार देण्यात आली आहे.
कुरैशी बिरादरी के तरफ से हमको बफेलो की पासिंग चाहिए, हमें स्लॉटर हाउस के इंतजाम चाहिए हमको, और जल्दी से जल्दी ये हम कलेक्टर साहब को जो दिए, हमने जो दिए कलेक्टर साहब के पास अभी पहुंची, इसके से हमको जल्दी से जल्दी सुविधा करके मिलना चाहिए हमको स्लॉटर हाउस की। और हम बहुत 15 दिन से छोटे बच्चे, बड़े, बूढ़े सब बेरोजगार है, परेशान है, भूखे हैं और सब परेशानी का सामना कर रहे हैं. हमारे इस निवेदन पे कुछ ना कुछ हल निकालना चाहिए गवर्नमेंट ने, आमदार साहब ने, कलेक्टर साहब ने. और हमारी बात ये इतनी दरखास्त है, दूसरा कुछ नहीं.
नाईक साहब को Qureshi Samaj की तरफ से सब लोग मिलने आए. हमको बुफेलो का लाइसेंस चाहिए, हम लोग सब बेरोजगार हैं. स्लॉटर हाउस का हमारा सबसे बड़ा मुद्दा है. हम सभी लोगों की तरफ से हम इंद्रनील नाईक साहब को मिले, उनको निवेदन दिया, उनको यानी कि सभी बातों से हमने आगाह किया कि भाई हमारे यहाँ पर भूखमारी चल रही है, 15 दिन से कोई सब बंद है. हमारे पासिंग का मसला, स्लॉटर हाउस का मसला, सारी चीज़ों का मसला है और हमको जल्दी जल्दी इसका इंतजाम होना चाहिए.
maharashtra24 करिता मोहम्मद हनीफ, पुसद.